नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. नागपूर सोयाबीन बाजारभाव असेल, अकोला सोयाबीन बाजारभाव असेल, वाशिम सोयाबीन बाजारभाव. आजच्या मितीला लातूर या ठिकाणी 5000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव मिळाला आहे. अकोला, जालना, नागपूर, वाशिम, उमरेड असेल, पारशिवनी असेल, हिंगणघाट असेल, अमरावती असेल, ही महाराष्ट्रातील महत्त्वाची सोयाबीन उत्पादक शहर आहे. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीचा फटका विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, पूर्व महाराष्ट्र असेल, या सर्व ठिकाणी बसला आहे आणि महाराष्ट्रातील जवळजवळ 60% क्षेत्रफळावरती सोयाबीनचं नुकसान झाले आहे. या अशा सोयाबीनच्या नुकसान झालेल्या क्षेत्रफळानंतर आता किती सोयाबीन उरलेले आहे आणि या सोयाबीनला कसा बाजारभाव मिळणार आहे हे बघणं आता गरजेचं आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील टॉप सोयाबीन मार्केट रेट. सरासरी दर काय आहे, सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव. जवळजवळ आपण बघितलं 14 लाख हेक्टरवरती रब्बी खरीप पिकाचं नुकसान झालेलं आहे. याच्यामध्ये महत्त्वाचं पीक जे आहे तूर असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, या तीन पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या नुकसानीनंतर आता सोयाबीनचे बाजारभाव वाढणार का हे आता बघणं गरजेचं आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट लाईव्ह अपडेट रेट. पहिलं मार्केट आहे हिंगणघाट मार्केट, 4392 क्विंटल अवकाळी 4000 ते 4680 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट शहरामध्ये सरासरी दर 40 ते 46 रुपयापर्यंत हिंगणघाट या ठिकाणचा लेटेस्ट आपल्याला आजचा सोयाबीन मार्केटचा अपडेटेड रेट पाहायला मिळतो. हिंगणघाट जालना 15,837 क्विंटल अवकाळी बाजारभाव जो आहे 3800 ते 4700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना मार्केटमध्ये सरासरी दर 38 ते 47 रुपयापर्यंत जालना या ठिकाणचा latest update soybean market rate पाहायला मिळतो. तसेच नागपूर मार्केट 3490 क्विंटल अवकाळी 3700 ते 4470 रुपये नागपूर या ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केटचा अपडेटेड रेट आपल्याला दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केटमध्ये आपण जर बघितलं तर देवणी मार्केट 1169 क्विंटल अवकाळी 4100 ते 4700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. देवणी मार्केटमध्ये सरासरी 41 ते 47 रुपयाचा बाजारभाव देवणी मार्केटमध्ये आजच्या मितीला सोयाबीनचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट लातूर मार्केट सर्वाधिक बाजारभाव 2489 क्विंटल अवकाळी 3800 ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोयाबीनचा सर्वाधिक मार्केट रेट 50 रुपये आज सोयाबीनला लातूर या शहरामध्ये आपल्याला दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. लासलगाव विंचूर 4400 रुपये, पैठण 4100 ते 4300 रुपये, गंगाखेड 4400 ते 4500 रुपये, मुखेड 4500 ते 4600 रुपये, देवणी 4300 ते 4600 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. नागपूर 4300 4500 रुपये, त्याचबरोबर किनवट 4100 4300 रुपये, उमरखेड 4000 ते 4400 रुपये, बुलढाणा 4200 ते 4400 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे सोयाबीन असतील, तूर असतील, कांदा असतील, कापूस असतील, अपडेटेड रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी पाहायला मिळेल. धन्यवाद मित्रांनो.